मला वाटतं अनेक मान्यवर या ठिकाणी बोलले असतील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे प्रतिनिधित्व करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. पाठिंबा देण्याकरता वगैरे आलेलो नाहीत, कारण हा आपला मित्रांनो एकत्रित लढा आहे, त्याच्यामुळे कुणी कोणाला पाठिंबा देण्याचा प्रश्न येत नाही, कारण सगळ्यांना आपल्याला एकत्र लढायचं आहे. आणि मला वाटते पाठिंबा वगैरे कुठली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील किंवा अनेक मूर्तिकार असतील, मला वाटतं या सर्व प्रश्नांवरती बरीच चर्चा झाली असेल, अनेक मान्यवर याच्यावरती बोलले असतील, काही तांत्रिक मुद्दे असतील, काही कायदेशीर बाबी असतील, पण याच्यावरती लवकरात लवकर तोडगा निघणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीतला हा एक महाराष्ट्राचा मुकुटमणी असलेला हा उत्सव आहे आणि मूर्तिकारांचं संपूर्ण पोट याच्यावरती चालतं. महाराष्ट्रामधील असंख्य मूर्तिकार या ठिकाणी दिसत आहेत, माझ्या भगिनी देखील या ठिकाणी दिसत आहेत. आणि आज या ठिकाणी रस्त्यावरती येण्याचं कारण सगळ्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने हा लढा पुढे जातोय. अनेक सन्माननीय लोकांनी या ठिकाणी भाषणं ठोकली आहेत, भाषणं केली आहे, परंतु हा लढा मला वाटतं इथेच न थांबू देता जोपर्यंत प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींना पूर्णपणे संरक्षण मिळत नाही, कायदेशीर बाबींना पूर्तता होत नाही, तोपर्यंत हा लढा असाच चालू राहील. महाराष्ट्र राज्य सरकार असेल, मुंबई महानगरपालिका असेल, केंद्र शासनाचं सरकार असेल, मला सर्व जाती पंथ धर्म विसरून आपण एकत्र यायला पाहिजे. कारण सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांचं प्रतिनिधित्व करताना आज अनेक उत्सव मंडळं ज्या पद्धतीने या धार्मिक चळवळी चालवत आहेत, त्याचप्रमाणे मित्रांनो सामाजिक चळवळी देखील चालवत आहेत. हे अनेक उत्सव मंडळ आज सामाजिक चळवळ चालवत असताना कित्येक वर्ष, 100-100 वर्ष काही उत्सव मंडळांना झालेली आहेत आणि सामाजिक चळवळ धार्मिक चळवळीबरोबर चालवतात. कारण 10 दिवस जरी गणेशोत्सव असला तरी 354 दिवस हा सार्वजनिक सामाजिक चळवळीचा उपक्रम चालवताना हे अनेक उत्सव मंडळ या महाराष्ट्रातील अखंड हिंदुस्थानामध्ये आपलं योगदान देत असतात. महाराष्ट्रातील मूर्तिकारांच्या समस्या उरलेल्या वेगळ्या आहेत, परंतु आज मला वाटते अंतिम टप्प्यामध्ये या काळापासून आपण मला वाटते मूर्ती बनवायला घेता, म्हणजे पनवेल पासून अमरापूर सारखा ठिकाण असेल त्या ठिकाणापासून मूर्त्या बनवायला सुरुवात होते. आणि आज निव्वळ हा लढा एका विशिष्ट मूर्तिकारांचा किंवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा न राहता सर्व मला वाटते आपण एकत्र आलेलो आहोत. आणि त्या पद्धतीने काहीतरी भाषणं करायची किंवा काय करायचं याच्याही पेक्षा एका एकजुटीने, म्हणजे आज आपली एक मूठ आहे त्याची मला वाटते आज आपण सगळे व्यासपीठावर जमलेले असतील किंवा खाली बसलेली, ही एक वज्रमूठ आज तयार झाली असं मला हरकत नाही. आणि ही वज्रमूठ मला वाटते कुठल्याही परिस्थितीमध्ये कायद्याचं उल्लंघन करणं का हा आपला विषय नाही आहे, परंतु कायद्याने देखील आमचा सन्मान करायला पाहिजे. कुणीतरी उठतात आणि एक जनहित याचिका दाखल करतात, एक घरामध्ये बसलेला माणूस ज्याला उत्सवाशी संबंध नसतो तो जनहिताच्या याचिकेसाठी कोर्टात जातो आणि न्यायालयात जातो. आणि मग जे लोक रस्त्यावरती उतरतात, जे आज सार्वजनिक व्यवस्था बघतात, जे एवढे मोठे उत्सव साजरे करतात, जे आपली परंपरा टिकवतात, मग ते कोण आहेत?
मग त्या जनांचा देखील हा विचार व्हायला पाहिजे असं मला वाटते. आणि मला वाटते आपण ही सगळी जनता एकजुटीने, आम्ही फक्त आमच्या मागण्यांसाठी आलोय की हा उत्सव हा मूर्तिकारांनी, ज्या महाराष्ट्रातल्या मूर्तिकारांनी या मूर्तीला म्हणजे जन्म दिल्यानंतर प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर त्याच्यामध्ये या देवाचा जन्म होतो, अशा पद्धतीने अनेक वर्ष चाललेला पारंपरिक उत्सव आणि त्या उत्सवाला कुठेही गालबोट लागू नये या पद्धतीने आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मला वाटते ही सगळी एकजूट जी आज वज्रमूठ झालेली आहे ते अशाच पद्धतीने पुढे जाईल. मला वाटते ज्या ज्या पद्धतीने या आज लढ्याचं अनेक लोक नेतृत्व करतात त्यांच्या हाताखाली ज्या पद्धतीने नेतृत्व आम्हाला देखील कोणती दिशा सांगतील किंवा ज्या दिशेने आम्हाला पुढे जायचं आहे त्या पद्धतीने मित्रांनो आज एवढाच शब्द या व्यासपीठावर देतो की लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आम्ही या संपूर्ण लढ्यामध्ये एकत्रित आहोत आणि संपूर्णपणे या एकजुटीने आपण संपूर्ण पुढे जाऊया एवढं मी या ठिकाणी वचनबद्ध होतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.